वंचितने या विधानसभा निवडणुकीत विधानसभेच्या 200 जागा लढवल्या होत्या. 194 मतदारसंघात या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. एका मतदारसंघात दुसऱ्या स्थानी तर 58 विधानसभेच्या मतदारसंघात वंचितचे उमेदवार तिसऱ्या स्थानी राहिले. या 3% मतं वंचितने घेतली आहेत. हे वंचितचा या विधानसभा निवडणुकीतला परफॉर्मन्स राहिलेला आहे. विधानसभा निवडणुकीत असलेल्या लाडक्या बहिणीच्या लाटेतही लोकसभेला मिळालेल्या मतांचा वाटा राखण्यात vanchit bahujan aaghadi यशस्वी ठरल्याचं म्हटलं जात आहे. पण याच वंचित फॅक्टरमुळे महाविकास आघाडीच्या 20 उमेदवारांना विजयापासून वंचित राहावं लागलंय असं आकडेवारी सांगतेय. त्या 20 जागांपैकी शरद पवारांचे 8, काँग्रेसचे 6 आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाचे 6 अशा उमेदवारांचा समावेश आहे. या 20 जागांवरती काय घडलं, वंचितमुळे कुणाला धक्का बसला आणि कुणाला फायदा झाला याचाच आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात LagavBatti. वंचित बहुजन आघाडीमुळे त्या विधानसभेच्या 22 जागांवरचा निकाल कसा फिरला ते क्रमाक्रमाने बघूयात. आधी राजेश टोपे यांच्या घनसांगवी विधानसभा मतदारसंघात जाऊया. राजेश टोपे यांनी 5 वेळा घनसांगवीचं प्रतिनिधित्व केलंय. यावेळेस राजेश टोपे यांनी ही निवडणूक सहजच घेतली होती. यावेळी ओबीसी आरक्षण, मराठा आरक्षणाचा मुद्दा याच मराठवाड्यात पेटल्यामुळे या भागातील मतदार नेमकं कोणाच्या पाठीशी राहणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. पण राजेश टोपे आपलं प्रस्थ राखू शकले नाही. इथं विजयी उमेदवार हिकमत उढाण यांनी 98,496 मतं घेतली तर राजेश टोपे यांनी 96,187 मतं घेतली. तर वंचितच्या कावेरी खटके यांनी 20,731 मतं मिळवत तिसऱ्या क्रमांकाचं स्थान मिळवलं. विजयाचं अंतर होतं अगदी 2,309. हे पाहता राजेश टोपे यांना वंचितचा फटका बसल्याचं दिसतं. मुंबईतील अणुशक्ती नगरमध्ये काय झालं? इथं महायुतीकडनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सना मलिक यांनी 49,341 मतं घेत विजय मिळवला, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं फहाद अहमद यांनी 45,963 मतं मिळवलीत. विजयाचं अंतर होतं 3,378 इतकं. आणि इथंच वंचितच्या सतीश राजगुरू यांनी 10,514 मतं मिळवली. भूमपरांडामध्ये निकाल कसा फिरला? इथं शिंदे सेनेच्या तानाजी सावंतांनी 1,03,254 मतं मिळवली, तर शरद पवारांच्या राहुल मोटे यांना 1,01,775 मतं मिळवली आणि मतांमधील फरक होता 1509 मतांचा. आणि वंचितच्या प्रवीण रानबागुल यांनी मतदान घेतलं 12,698 इतकं. असाच निकाल फिरला लातूर ग्रामीणमध्ये. काँग्रेसचे विद्यमान आमदार असलेले धीरज देशमुख पराभूत झाले. इथं भाजपचे विजयी उमेदवार रमेश कराड यांना 1,12,051 मतं पडली, तर धीरज देशमुखांना 1,06,456 मतं मिळाली. मतांमधील फरक होता 6,595चा. इथेच वंचितचे विजय अजनीकर देखील रिंगणात होते, त्यांनी 8,824 मतं घेतली. नांदेड उत्तरमध्ये विजयी उमेदवार शिंदे शिवसेनेचे बालाजी कल्याणकर यांनी 83,188 मतं घेतली. काँग्रेसच्या अब्दुल सत्तार गफूर यांनी 79,682 मतं घेतली. मतांमधील फरक होता 3,502 मतांचा.
इथेच वंचितच्या प्रशांत इंगोले यांनी 24,266 मतं घेतलीत. नांदेड दक्षिणमध्ये काय झालं? शिंदे शिवसेनेचे विजयी उमेदवार आनंद तिडके यांनी 60,445 मतं घेतली, तर दुसऱ्या स्थानी असलेले काँग्रेसचे मोहनराव हंबर्डे यांनी 58,313 मतं घेतली. त्यांच्या विजयाचं अंतर होतं फक्त 2,132 इतकं. आणि इथंच वंचितचे फारुख अहमद यांनी 33,841 मतदान घेतलं. गंगापूरमध्ये भाजपचे विजयी उमेदवार प्रशांत बंब यांनी 1,25,555 मतदान घेतलं, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सतीश चव्हाण यांनी 1,20,540 मतं घेतली. विजयाचं अंतर होतं 5,015 मतांचं. तर तिसऱ्या स्थानी असलेल्या वंचितच्या अनिल चंडालिया यांनी 8,839 मतदान घेतलं. असंच घडलं हिंगोली विधानसभा मतदारसंघात. भाजपच्या विजयी उमेदवार तानाजी मुटकुळे यांनी 74,584 मतदान घेतलं, तर ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार राहिलेले रुपाली पाटील यांनी 63,658 मतदान घेतलं. मतांमधील फरक हा 10,926 इतका होता. इथंच वंचितच्या प्रकाश थोरात यांनी 23,944 मतदान स्वतःकडे खेचलं. गंगाखेडमध्ये रासपचे विजयी उमेदवार रत्नाकर गुट्टेंनी 1,41,544 मतं घेतली असून दुसऱ्या क्रमांकावर ठाकरेंच्या सेनेचे विशाल कदम आहेत, त्यांनी 1,15,252 मतदान घेतलं. विजयात अंतर हे 26,292 मतांचं राहिलं. इथेच वंचितच्या सीताराम घनदाट यांनी तब्बल 43,026 मतदान घेतलं. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेचे विजयी उमेदवार संजय गायकवाड यांनी 91,660 मतं घेतली, तर ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार जयश्री शेळकेंनी 90,819 मतं घेतली. जयश्री शेळकेंचा पराभव फक्त 841 मतांनी झाला आणि इथंच वंचितच्या प्रशांत वाघोदेंनी 7,146 मतं घेतली. खामगाव विधानसभा मतदारसंघात भाजपचे जिंकून आलेले आकाश फुंडकर यांनी 1,10,599 मतदान घेतलं, तर काँग्रेसचे दिलीप सानंदा यांनी 85,105 मतदान घेतलं. विजयातील अंतर होतं 25,477 इतकं, तर वंचितच्या देवराव हिवराळे यांनी 26,482 इतकं मतदान घेतलं. अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघाचं पाहूयात. इथे भाजपचे रणधीर सावरकर यांनी 1,08,619 मतदान घेत विजय खेचून आणला, तर ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार गोपाल दातकर यांनी 58,006 इतकी मतं इथं घेतली. विजयाचं अंतर तब्बल 50,613 इतकं होतं, तर वंचितच्या ज्ञानेश्वर सुलताने यांनी 50,689 इतकं मतदान इथं घेतलं. थोडक्यात दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर असलेल्या उमेदवारांमध्ये फारसा मतांचा फरक दिसून येत नाहीये. जिंतूरमध्ये विजयी उमेदवार भाजपच्या आमदार मेघना बोर्डीकर 1,13,432 मतांनी विजयी झाल्या, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे विजय भांबळे यांनी 1,08,916 मतं घेतली. विजयाचं अंतर हे 4,516 मतांचं राहिलं. इथंच वंचितचे सुरेश नागरे यांनी 56,474 मतदान घेतलं.
जुन्नर विधानसभा मतदारसंघात अपक्ष शरद सोनवणे निवडून आले होते. त्यांनी 73,355 मतदान इथं घेतलं, तर शरद पवारांच्या सत्यजित शेरकर यांनी 66,691 मतं इथं घेतली. शेरकर 6,664 मतांच्या फरकाने इथनं विजयापासून लांब राहिले. पण इथेच वंचितच्या देवाराम लांडे यांनी 22,401 मतं इथं घेतली. लोहा विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या अजितदादा गटातनं प्रताप पाटील चिखलीकरांनी 72,750 मतं घेत विजय मिळवला, तर ठाकरेंच्या एकनाथ पवार यांनी 61,777 घेत दुसऱ्या स्थानावरती राहिले. त्यांच्या विजयाचं अंतर राहिलं 10,973 मतांचं. पण इथंच वंचितचे उमेदवार शिवकुमार वारंगळे यांनी 20,302 मतदान इथं घेतलं आणि तिसरं स्थान पटकावलं. परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या बबनराव लोणीकर यांनी 70,659 मतं घेतली, तर ठाकरेंच्या शिवसेनेचे आसाराम बोराडे यांना 65,919 इतकी मतं पडली. विजयाचं अंतर होतं 4,704 इतकं. तर वंचितच्या रामप्रसाद थोरात यांनी 29,810 मतं घेतली. राळेगावमध्ये भाजपचे अशोक उईके 1,09,398 मतं घेत विजयी झाले, तर काँग्रेसचे वसंत पुरके 98,586 मतं घेत दुसऱ्या स्थानी राहिले. मतांमधला फरक हा 2,812 इतका आहे. पण नेमकं वंचितच्या किरण कुंटे यांनी 2,938 मतं घेतली, जी वसंत पुरके यांना जिंकून येण्यासाठी निर्णायक ठरली असती. असंच घडलं मूर्तिजापूरमध्ये. भाजपचे हरीश पिंपळे 91,820 मतांनी विजयी झाले, तर शरद पवार गटाचे सम्राट डोंगरदिवे 55,956 मतांनी दुसऱ्या स्थानी राहिले. मतांमधील फरक होता 35,864 इतका, तर वंचितच्या सुगत वाघमारे यांनी 49,608 इतकं मतदान इथं घेतलं. आता सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचं बोलूयात. इथं विजयी उमेदवार अजितदादा गटाचे मनोज कायंदे यांना 72,256 मतं मिळाली. दुसऱ्या क्रमांकावरती शरद पवार गटाचे राजेंद्र शिंगणे आहेत, त्यांना 67,553 मतं मिळाली. तिसऱ्या क्रमांकावरील डॉक्टर शशिकांत खेडकर यांना 59,838 मतं मिळाली, तर वंचितच्या सविता मुंडेंना 16,474 मतं मिळाली. राजेंद्र शिंगणे यांचा काठावर पराभव झाला, कारण विजयात अंतर हे 4,992 इतकं होतं. बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अवघ्या काही मतांनी निकाल फिरला. इथे या मतदारसंघामध्ये भाजपकडनं मंदा म्हात्रे यांनी 91,852 मतं मिळवली आणि त्या जिंकून आल्या. शरद पवार गटाकडनं संदीप नाईक इथं उभे होते, त्यांनी 91,475 मतं मिळवली. अवघ्या 377 मतांसाठी शरद पवार गटातील नाईकांना पराभव पत्करावा लागला. पण फक्त इथं वंचितच नाही तर मनसे फॅक्टर देखील कारणीभूत ठरला, कारण मनसेचे उमेदवार गजानन काळेंनी 17,554 मतं इथं घेतली, तर वंचितच्या सुनील भोळेंनी 2,815 मतं इथं घेतली. वंचितने दलित आणि मुस्लिम मतं घेतल्यामुळे मंदा म्हात्रे यांना निसटता विजय मिळवता आला. एकंदरीतच महायुतीच्या उमेदवारांचा वंचित उमेदवारांनी विजय सुकर केल्याचं ही आकडेवारी सांगते, कारण Vanchit Bahujan आघाडीच्या उमेदवारांनी घेतलेल्या मतांचा फटका महाविकास आघाडीच्या उमेदवारांना बसलेला दिसतोय. त्यात दोन्ही आघाडींचा म्हणजे महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडींच्या मतांचा आधार हा मागासवर्गीय अल्पसंख्याक ओबीसी घटक हा आहे. आंबेडकरांनी यावेळी जागा वाटपामध्ये आणि निवडणुकीच्या प्रचारात बौद्ध, मुस्लिम, ओबीसी हे समीकरण केलं होतं. अल्पसंख्याक बहुल विधानसभा मतदारसंघात वंचितने यावेळी मुस्लिम उमेदवार दिले होते. नेमकं याच मतांमध्ये विभागणी झाली. वंचितच्या उमेदवारांमुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं 8, काँग्रेसचे 6 आणि शिवसेना ठाकरे गटाचे 6 उमेदवारांचा पराभव झाला. 2019 विधानसभा निवडणुकीत 32 जागांवरती वंचितमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे उमेदवार पडले होते. अगदी थोड्या फरकाने पराभूत झाले होते. त्यावेळी देखील वंचितने कोणत्याही पक्षासोबत युती केली नव्हती. यावेळी देखील वंचितने विधानसभेच्या 200 जवळपास जागा स्वबळावरती लढवल्या होत्या. एका विधानसभा मतदारसंघात तर दुसऱ्या आणि 58 विधानसभा मतदारसंघात वंचितचे उमेदवार तिसऱ्या स्थानी होते. महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीने आघाडी केली असती तर राज्यातील चित्र आणखी वेगळं दिसलं असतं असं निवडणूक निकालाच्या आकडेवारीवरनं दिसतंय. पण तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.